हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर. महाबातमी महाचॅनल. किनवट येथील दुर्गा मैदानमध्ये हिंगोली लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उमेदवार हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा पार पडली. या प्रसंगी शिवसेना भाजपा युतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मंचकावर उपस्थित होते. यामध्ये शिवसेना जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा दादा खराटे, माजी तालुका प्रमुख सुनील पाटील, तालुका प्रमुख बालाजी मुरकुटे पाटील, भाजपाचे सौ संध्याताई राठोड, कपूर राठोड, सुधाकर भोयर, सुरेश रंगनेवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी अशोक नेमानेवार, शिवसेना आमदार सुभाष साबणे, माजी खासदार शिवाजीराव माने तसेच माजी खासदार व माजी मंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील यांनी आपले विचार मांडले.
आज आपल्याकडून चाललेले राष्ट्रीय महामार्ग असतील, दिल्लीपासून ते दिल्लीपर्यंत काँग्रेसची सत्ता होती, पण एक साधा राष्ट्रीय महामार्ग, एक मराठवाड्यामध्ये फक्त एक महामार्ग होता राष्ट्रीय. आज जर आपण बघितला, जिल्ह्या जिल्ह्यामधून 5-5, 6-6 राष्ट्रीय महामार्ग आपल्याकडे होऊ घातलेले आहेत. आम्हाला सीआरएफचा निधीच माहित नव्हता नांदेडवाल्यांना. काही आपल्याकडे सीआरएफचा निधी होता, आपल्याकडे आपण राष्ट्रीय महामार्ग करून घेतला ताईंनी, पण नांदेड जिल्ह्यामध्ये काही एकही राष्ट्रीय महामार्ग नव्हता. आदरणीय या महाराष्ट्राचे सुपुत्र आदरणीय नितीन गडकरी साहेब केंद्रामध्ये मंत्री झाले आणि आपल्याला नम्रपणाने सांगायला मला अभिमान वाटतो की नांदेड जिल्ह्यामधून 5 ते 6 राष्ट्रीय महामार्ग गेले. 1800 कोटी रुपयाचे राष्ट्रीय महामार्ग आज नांदेडमध्ये होऊ घातलेले आहेत. आज आमचा नांदेड असेल, हिंगोली असेल, हे सर्व आता जगाच्या नकाशावर येऊ लागलेले आहे. बांधवांनो, उद्याला आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना या देशाचा पंतप्रधान करायचा आहे. आपल्या सर्व लोकांनी निर्णय घेतला, या देशाचा पंतप्रधान कोण, तर प्रत्येक जण सांगेल की नरेंद्र मोदी साहेबांना. पण बांधवांनो, तुम्हाला आणि मला नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करू शकत नाही आपण. पण आदरणीय हिंगोली लोकसभा मतदारसंघातले आपले युतीचे, महायुतीचे उमेदवार आदरणीय हेमंत पाटील साहेबांना आपल्याला एक एक मतदान, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला आमदार हेमंत पाटलाला लोकसभेत पाठवायचा आहे. मित्र हो,
आज सर्वप्रथम तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मला अत्यंत आनंदही होतो एकीकडं आणि दुसरीकडे दुःखही होतं या जयंतीच्या निमित्तानं की आमचे मित्र, ज्याचं नाव भीमराव आहे, अरे त्या भीमरावनं काँग्रेसला सपोर्ट केला. अरे हे भीमराव कोणीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांचं संपूर्ण आयुष्य काँग्रेसच्या विरोधात गेले, ते म्हणत होते हे काँग्रेस जळतं घर आहे आणि लेकाचा हा भीमराव आज काँग्रेसवासी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं गेला, ह्याचं दुःख खरं म्हणजे प्रामुख्यानं वाटतं. किती तुम्ही अशा पद्धतीने जरी गेलात तरी आता समाज म्हणून काही कोणी कुणाच्या पाठीशी नाहीये. समाज हा कुणाचा आता बांधलेला नाहीये. ज्याची मतं ही त्याला प्रत्येकाला आता समजायला लागलेली, एवढा दुधखुळा कोणी या लोकशाहीमध्ये राहिलेला नाहीये. परंतु काँग्रेसची जी अवस्था आपण आज पाहतोय ती तुम्हाला सांगतो, खरंच एक केविलवाणी अवस्था ही काँग्रेस पक्षाची झाली. धड यांच्याकडे वक्ते नाहीत, धड यांच्याकडे उमेदवार नाहीत, न धड यांच्याकडे कार्यकर्ते राहिले. कुठला जे महात्मा गांधींचं स्वप्न होतं की काँग्रेस नष्ट करायची, मला वाटतं ते खऱ्या अर्थानं पूर्ण झालं का काय असं या ठिकाणी म्हटलं तर वावगं होणार नाही. हा, आणि आताच एवढा बदल का झाला? इतक्या 5 वर्षातच हा बदल झाला का? आणि तुम्हाला सांगतो, बदल तर एवढा झाला की अहो जे रात्री आमच्या संघ होतो ते एकदम काँग्रेसमध्ये आले आणि 24 तासातच सेक्युलर झाले. आता सेक्युलर कशाला म्हणा, फॅसिस्ट कशाला म्हणा, हे काही समजायलाच मार्ग नाही. त्याची व्याख्या त्यांना आपल्याच मनानं करावं अशा खूप प्रकारचं मला वाटतं काँग्रेसचं झालेलं आहे. म्हणून काँग्रेसला आता काही दिवस उरलेले नाहीत. काँग्रेस एकदम भ्रमनिरास झालेली आहे. मग ती देश पातळीवरती असो का तुम्हाला सांगतो गाव पातळीवरती असो, त्यांच्याकडे विचार राहिला नाही, त्यांच्याकडे आचार राहिला नाही. कुठले मुद्दे घेत आहेत सांगायला लागले, कुठले की ते राहुल बाबा सांगताय भाषेमध्ये, त्याच्या सभेमध्ये सुरुवात करतोय चौकीदार, खाली चली चपाटे त्याचे बसलेले राहतात, ते ठरवून बसलेले राहतात, चोर है. अरे लेकाच्या, तू बेलवर आहे जमानतीवर, तुही माय जमानतीवर आहे, तुहा मामा जेलत है, ते तुहा मेवना बोलायला रोज सीबीआयच्या चक्रात काटायलाय. तुमच्या घरात 281 कोटी रुपये सापडायला लागले आणि चोराच्या उलट्या बोंबा, तू आम्हाला चोर म्हणतोस का? तू मोदीजींना चोर ठरवतोस का? अरे चोर ठरवण्याचा अधिकार हा इथल्या जनतेला आहे. 18 तारखेला दाखवून देतील ही जनता की कोण चोर आहे आणि कोण बदमाश आहे आणि कोण इमानदार आहे आणि कोण चौकीदार आहे.
भानगड अशी झाली, मी शिवसेनेमध्ये भाजपमध्ये आले पहिल्यांदा, मला कोणाचीच ओळख नाही. शिवाजीरावची आहे, कारण दोनदा मी त्याला पाडलं, त्याने एकदा मला पाडलं. पुन्हा ते जावं आमच्या हद्दगाव तालुक्याचे, ते तुम्हाला कळलं नाही सासून जावई म्हणजे काय, ते खरंच आमचे जावई आहे. किनवट तालुक्याला शिवाजीराव तुमच्या माहितीसाठी सांगते, किनवट तालुक्याला मी पैशाने आंघोळ घातली, आंघोळ. त्यांचे सगळे पाण्याचे प्रकल्प, त्यांच्या भागात झालेले रस्ते, त्यांच्या खेड्यापाड्यामध्ये झालेले रस्ते, आता कोणी गिळले असले तर अर्धे म्हणजे त्याची मी काही दोषी नाही. पण या परिसरामध्ये ज्याच्याकडे कुणाचंही लक्ष नव्हतं, राजगडच्या विमानतळाची कुणाला आठवण नव्हती, त्या सगळ्या रिपेअरिंगची कामं मी केली. 75-75 कोटी रुपयाचा एक एक प्रोजेक्ट पाण्याचा, असे 5 प्रोजेक्ट मी या भागामध्ये केले आणि या भागाला सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयास केला. अजून एक टीप केली, कौतुकच किंवा कामं करणं म्हणून. आपला बाबा कसा पैसे खिशात घालतो तसं आपल्याला जमलं नाही. त्या आदिलाबादच्या कापसाच्या धंद्यामध्ये होता आमचा प्रदीप. तुमचा भाया असेल, माझं पोरग आहे, मी कशाला भाया म्हणेल त्याला. तर तेथून उचलून आणलं. मला बोलू देता की मी जाऊ, मला वाईचे लोक वाट पाहिले. राजकारणात आणलं, आमदार केलं, एकदा दोनदा तीनदा आमदार केलं. तर हुशार झाले ते खूप, स्वतःचे राजकीय निर्णय स्वतः घेतात. मला आनंद आहे. आणि थोडं तालुक्यामध्ये काम करत नाही का, कारण ताई मंत्री नाही आणि मंत्री असलेला कोणी त्याच्या ओळखीचा नाही. नुसतं विधानसभेत जायचे, फोटो काढून घ्यायचे, ते मात्र त्या राजू सातव पक्क टिकवले बघा. असं तोंड घालायचं, कधी अजित पवारच्या मागं, कधी कोणाच्या मागं, आणि आमचा राजू सातव त्या राहुल गांधीच्या मागं. डायरेक्ट फोटो मध्ये आले पाहिजे. हे फोटोग्राफीचं काम उत्तमरित्या चाललेलं आहे. मी तुमची सुखकर्ती सुखहर्ती आहे. मी आपल्याला हे सांगण्यासाठी आले की येत्या 18 तारखेला तुम्ही नरेंद्र मोदीला मतदान करणार. कुणाला? नरेंद्र मोदी. आज 14 एप्रिल आहे, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. बाबासाहेबांनी, मी तर शाहू फुले आंबेडकरांच्या पालख्या खांद्यावर घेऊन 40 वर्ष राजकारणात आहे. बाबासाहेबांनी असं लिहून ठेवलेलं आहे एक दिवस जग पण वाघासारखा जग, 100 दिवस शेळी मेंढीचा म्हणून जगू नको. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. मला लहानपणी वाटायचं की शिक्षण वाघिणीचं दूध कसं असावं. आमच्या गावात शाळाच नव्हती. आम्ही वायपणा ते तामसा 6 किलोमीटर शिवाजीराव पायानं चालत जायचो. आणि असं पायानं चालून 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 चौथा वर्ग पास केला, तेव्हा शिक्षण हे वाघिणीचं दूध काय आहे हे आम्हाला कळलं. पण आज ह्या देशात नांदणाऱ्या लोकशाहीने तुमच्या पायाजवळ महाविद्यालय आणली, तुमच्या पायाजवळ युनिव्हर्सिटीज आणल्या, पण तरीही आपली मुलं सुशिक्षित झाली का? नाही झाली. आपली मुलं अर्धशिक्षित झाली. ती शेतीही करत नाही, ती नोकरीही करू शकत नाही, ती फक्त राजकारण करतात. पण माझ्याकडे नम्र विनंती आहे की नरेंद्र मोदींना कौशल्य विकासची जी योजना आणली त्याचा फायदा आपल्या अर्धवट शिकलेल्या पोरांनी घेतला पाहिजे. अहो, निवडणूक म्हणजे काय केवळ एकमेकाला शिव्या देण्याचा शिमग्याचा धंदा नाही. निवडणूक हे प्रबोधनाचं प्रबळ असं साधन आहे. 5 वर्षाला एकदा येऊन निवडून आलेल्या माणसांना आपला स्वतःचा हिशोब द्यायचा आणि पुढच्यासाठी मत मागायचं. आता मला शिवाजीरावला ती संधी नाही, कारण आम्ही दोघे मागच्या वेळेस काहीच नव्हतो, त्याच्याही मागच्या वेळेस आम्ही काहीच नव्हतो. 5 वर्ष सुभाष वानखेडेने खराब केली, 5 वर्ष चॉकलेट हिरो आपलं काय त्याचं नाव राजू साहेबांनी खराब केली. आता पुन्हा 5 वर्ष खराब करण्यासाठी तुम्ही झाला काय? हा माणूस जेव्हा यांनी अशोक चव्हाणांचे पैसे वापरून 2009 ला माझा पराभव केला, 2000 कोटी भाऊ मी या मतदारसंघामध्ये खर्च केले होते. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये तुमच्या दोन्ही रेल्वेचं नाव आहे, पूर्णा अकोला आणि पूर्णा हैदराबाद. 850 कोटी रुपये सरकारकडून घेऊन 5 वर्षात खर्च करण्याचं काम मी केलं. प्रयत्न या लोकांनी आधी केले, पण ते फक्त सर्वेपर्यंत राहिले. ह्या दोन्ही रेल्वे ही सूर्यकांताताईंची देण आहे. माहूर पासून किनवट पासून माहूर पर्यंत आम्हाला रेल्वे मार्ग टाकायचा होता. सर्वे झाला, राहुल गांधीच्या नाकातला बाल राजू सातवला त्याच्यावर रेल्वे नाही होत, कॅन्सल करून टाकला. तो सर्वेच कॅन्सल करून टाकला. तो काम करणाऱ्या माणसाला धतुरा आणि चोराला मलिदा तुम्ही देणार का? हा ठराव कुठून माझा तुमच्याकडे.
ही काही प्रदीपची निवडणूक नाही. प्रदीप चुकला असेल तर त्याची सजा त्याला नक्की निवडणुकीमध्ये मिळेल. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देश कुठल्या परिस्थितीत आहे मित्रांनो? जर तुमच्यापैकी काही शिकलेली माणसं असतील, जर तुम्ही टेलिव्हिजन बघत असाल, जर तुम्ही वृत्तपत्र वाचत असाल, तर ह्या देशाच्या पूर्वेला असणारा अरुणाचल असेल, सिक्कीम असेल किंवा नागालँड असेल किंवा इकडचा पाकिस्तान असेल, त्या सगळ्या सीमा आतंकवादी लोकांनी धरलेल्या आहेत. त्या आतंकवादाच्या माध्यमातून या देशाला डिस्टर्ब करण्याचं काम हे सगळे करताय. पाकिस्तानचा पुलवामाचा हा मुद्दा, तो आमचा हल्ला आहे, तो काय सांगतो तुम्हाला? मग आम्ही बालाकोटमध्ये येऊन तिथं उडी सर्जिकल स्ट्राईक केलं, मग का तुम्हाला चटणी लागली? तुम्ही आमचे 40-40 जवान मारता, तर आम्हाला अधिकार नसतो. आणि केलं कोणी? नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होता. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आमच्यावर संकट येतं तेव्हा तेव्हा देशाचा प्रधानमंत्री हा पोलादी असावा लागतो. हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये मराठवाडा निजामाच्या विरुद्ध लढत होता, तेव्हा सरदार वल्लभभाई पटेल सारखा पोलादी पुरुष इथे आला म्हणून आम्ही मुक्त झालो, नाही तर अजूनही बुरका घालून आम्हाला चालावं लागलं असतं, चालावं लागलं असतं. आणि म्हणून राज्यकर्त्याचा निर्णय घेत असताना हा भावूक होऊन किंवा भावनेच्या आहारी जाऊन अजिबात घ्यायचा नाही. हा देश चुकीच्या माणसांच्या हातात जाऊ द्यायचा नाही, भ्रष्ट माणसाच्या हातात अजिबात जाऊ द्यायचा नाही. आमचे मोदी 56 इंचाचे, त्यांच्या विरुद्ध 56 जणांनी एक टोळी, त्या टोळीचं नेतृत्व आमचे माजी नेते शरद पवार करतात. आम्हाला सांगायला लागलं, आम्ही साहेबांना फारच मोठा आणि समजदार आणि देशाच्या सगळ्या राजकारणाचा अभ्यासक समजत होतो. साहेब अशा या 56 चोरांच्या टोळीचं मार्गदर्शन करायचं. हे कोण आहे 56 लोक? ज्यांची सत्ता गेलेली आहे, ज्यांना खिशातून पेट्रोल भरावं लागायला, ज्यांना सरकारी घरात राहायला मिळत नाही आहे, ज्यांना सरकारी पैशाशी खेळता येत नाही आहे, त्यांना घरातून सगळं करावं लागायला, त्याच्यामुळे तळमळ तळमळ बिन पाणी का ते काय मासोळी असते, बिन पाण्याच्या मासोळीसारखी फडफड करायला. अहो अर्ध्याचे पाय करून जात आहे. मध्येच मोदी साहेबांशी मैत्री करायची, मग मोदी साहेबांनी आपलं तो म्हणून म्हणून जेवायचं, हे मोठे माणसं हे गमती जमती करतात. आता काँग्रेसचे अर्धे पुढारी, राष्ट्रवादीचे अर्धे पुढारी आता तुम्हाला जेलमध्ये दिसले असते. पाठवत नाही ना, आपण तेवढा दुष्टपणा करत नाही. त्यामुळे स्वतःच्या ढुंगणाखाली काय मिळत हे माहित नसणाऱ्या लोकांनी आमच्या नादी लागायचं कारण नाही. आम्ही मन बसन वट्यातले राग कपाळापासून मोदीला साथ देण्यासाठी बाहेर पडलेले लोक आहोत. का मोदी पाहिजे आम्हाला? तो काय आमचा नातेवाईक आहे? तो काय आमच्याकडे मावसा आहे, मेहुणा आहे, काय मामा आहे काय?
हा फकीर वृत्तीचा माणूस जेव्हापासून या देशाचा प्रधानमंत्री झाला, मला एक घोटाळ्याचं नाव सांगा तुम्ही. काँग्रेसवाल्यांनी सांगितलेलं नाही, एका घोटाळ्याचं काम नाव सांगा तुम्ही, मी आजपासून प्रचार बंद करून टाकतो. नाही,
मी सर्वेच आहे पुन्हा.
त्यांनी अकाउंट उघडले. मला आधी थोडं गंमत वाटते, काय लढाई म्हणलं काय विषय, अकाउंटच खुलायला लागले सगळ्या गोरगरिबाचे, एक रुपया त्याला देणं नाही घेणं नाही. मग त्याचं उत्तर आम्हाला यावर्षी मिळालं. सबसिडी आली की डायरेक्ट अकाउंटमध्ये, गॅसची सबसिडी आली की डायरेक्ट अकाउंटमध्ये, पूरपिढीची आली डायरेक्ट अकाउंटमध्ये, मोल सुद्धा आली की डायरेक्ट अकाउंटमध्ये. कोणी आमदाराच्या पाया पडायचं नाही, कोणी तहसीलदाराच्या पाया पडायचं नाही, कोणी बाबूरावाच्या पाया पडायचं नाही, कोणी जे जे पाया पडायचे बंद झालेले लोक होते ते सगळे मोदीच्या विरोधात ओरडायला लागले. त्यांना आमचा धंदा बंद केला, डायरेक्ट पैसा मिळाला, लोक कशाला येतात आमच्याकडे? मित्रांनो समजून घ्या, हा माणूस या देशाचा 5 वर्ष पंतप्रधान राहिलाच पाहिजे, ती आमची गरज आहे. मला सांगा, आपल्या भागामध्ये ते बारामती बारामती करायला निघाले ना आमचे आमदार, त्या बारामतीच्या ग्राउंड पासून इथपर्यंत रस्ता होता का आपला? आज या महाराष्ट्राला देशाच्या नकाशात आणण्याचं काम नितीन गडकरींनी केलं, म्हणजे मोदी सरकारने केलेलं आहे. 6 प्लाय 4 प्लाय पाहिजे तिथले रस्त्याची कामं चालू आहे. मग त्याही वेळेस पैसा होता ना सरकारकडे, मग त्यावेळेस सरकारकडे असलेला पैसा आमच्या रस्त्यासाठी का नाही वापरला? त्यावेळेस सरकारकडे असलेला पैसा आमच्या तलावासाठी का नाही वापरला? त्यावेळेस असलेला पैसा आमच्या रेल्वेसाठी का नाही वापरला? कारण यांना हे पैसे स्वतःच्या घरात न्यायचे होते आणि आमच्या सरकारला म्हणजे मोदी सरकारला हे पैसे तुमच्यासाठी वापरायचे होते. एवढं मोठं सत्य आहे मित्रांनो, एवढं मोठं सत्य तुमच्या समोर असताना कोण उभा राहिला 8वी पास 7वी पास 5वी नापास मला माहित नाही. तुम्ही स्वतःच्या भविष्याशी खेळू नका. तुमची आमची वाट कदाचित तुमच्या आमच्या पुढे फार उशिरा उशिरा भेट होऊन जाते. आता 4-5 महिन्याला विधानसभा आहे. आमच्या कोणाला वाटायला इथं उभं राहायला कोणीच नाही, लईच भांडून घ्यायला का किनवटवाले. मी परवा मग आता 5 वाजता इथं इस्लामपुरात सांगितलं, काही हरकत नाही, मी किनवटमधून निवडणूक लढवायला तयार. किनवटवाले भांडायलाच पेटवणार नसतील, सगळेजण एकाच वेळी उमेदवार होणार असतील तर पक्षातल्या लोकांनी काय जीव द्यायचा का? त्यामुळे तुम्हाला लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला एकमत करता आलं पाहिजे. आम्ही तिकीट मागणारे होतो, आम्हाला तिकीट दिलं नाही आमच्या पार्टीने, मला नाही दिलं, शिवाजीला नाही दिलं, आमच्या त्या शिवाजी जाधवला नाही दिलं. आम्ही सगळेच बीजेपी वाले होतो. आमच्याकडे भुंकू नाही पाहिलं नाही कोणी. आम्ही गुपचूप बसलो. हेमंतला तिकीट मिळालं की हेमंतचा प्रचार सुरू केला. एकही शिवसेनावाला आमच्याकडे प्रचार करा म्हणून सांगायला आला नाही. आम्ही स्वतःहून मित्र पक्षाचे म्हणून महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी बाहेर पडलो. नंतर हेमंत पाटील आमच्याकडे आला. त्याला लाज वाटत होती की आपण यांची तिकीटं घेतली नाही, आपण आता यांना मत कसं मागायचं. मी म्हटलं असं नाही, आम्ही लोकशाहीला मानणारे कार्यकर्ते आहोत. लोकशाही मार्गाने तुला तिकीट मिळालं, आम्ही लोकशाही मार्गाने तुझा प्रचार करणार. आम्हाला तुझं काहीही नको आणि तुला निवडून आणणार, आणणार म्हणजे आणणारच. आणि हे तुम्हाला मी सांगून चालले जाता जाता वाईच्या बाजाराचा वाईच्या सभेचा वेळ संपत आलेला आहे. 100% आपला खासदार निवडून येतो आहे. 100% हेमंत पाटील नरेंद्र मोदीला प्रधानमंत्री करण्यासाठी मतदान करणार म्हणजे करणारच. आणि म्हणून हे मत नुसत्या हेमंत पाटीलला नाही, तर हे मत नरेंद्र मोदीला आहे. हे मत भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहे, हे मत परिवारवादाच्या विरुद्ध आहे. अहो, एकाच परिवारामध्ये 4-4 5-5 माणसं उभा आहे, म्हणजे यांच्या परिवाराशिवाय देशात चालत नाही अशा प्रकारचं चित्र काही ठिकाणी बघायला मिळतं. मला लाज वाटते. आमच्या घरातले लेकरं हिंमत करत नाहीत का आम्हाला काही पाहिजे म्हणायची. माझी मोठी मुलगी डॉक्टर आहे, मुलगा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, नातू अमेरिकेत शिक्षा आहे. झाल्या आमदार तुम्हाला काही हरकत आहे का गेल्याबद्दल? एखाद्याला खासदार करून इंग्रजीतच बोलतात नुसते, त्यांना मराठी येणार, हिंदी येणार, माती काय करायचं. पण आमच्या घराण्यामध्ये एका वेळी एकच राजकारण करेल. मी 1980 ला आमदार झाले तेव्हा माझे चुलते रतराम पाटील वायफळकर हे जनता दलाचे अध्यक्ष होते. मी आमदार झाल्याच्या नंतर माझ्या चुलत्यांना राजीनामा दिला आणि मी आजपासून राजकारण सोडत आहे म्हणून सांगितलं. मी माझ्या लेकीच्या मागे आहे. एवढं तत्वाने चालणारी माणसं आहोत आम्ही. तुम्हाला थोडंसं अपचन झालं असं मला वाटतं माणसं, कारण मी काय बोलणार हे सगळ्यांना माहित आहे. काहींना उभं ऐकायचंय त्यांना, काहींना झाकून ऐकायचंय. मी झाकून काहीच करत नाही मित्रांनो. माझ्या आयुष्यामध्ये झाकलेलं पानच नाही. मी एक उघडं पुस्तक आहे. एका शहीदाची मुलगी म्हणून सगळं आयुष्य लोकांच्यासाठी काम करण्यात, कष्ट करण्यात आणि कुणाचा अर्धा कप चहा सुद्धा मी कधी आयुष्यात पिला नाही. ज्या खात्याची मंत्री शरद पवारांनी मला केलं तेव्हा त्या खात्याचं बजेट होतं 16,000 कोटी, आणि ते खातं सोडत असताना त्या खात्याचं बजेट होतं 3 लाख करोड रुपये. या देशात झालेले सगळे तलाव, या देशामध्ये झालेली शेतीची कामं, या देशामध्ये झालेल्या सगळ्या सिंचनाच्या व्यवस्था ह्या सगळ्या माझ्या खात्याच्या अंडर येत होत्या. आणि आम्ही ते काम केलं, करून दाखवलं. 10% हिशोबाने जरी घेतले असते तर 10%, 15-15 घेतात पन्नास, पण देवाची शपथ, मला बंगला बांधावा लागला असता नोटा ठेवायला, बांधावा लागला असता. मी सूर्यकांता पाटील आयुष्यभर 15च्या स्क्वेअर फीटच्या घरात राहिले. वायफळ्याच्या घराला तर खापरं सुद्धा बदलता येत नाही, तिथून दुसऱ्याची झाड. सोयाबीन आणि ज्वारीच्या शेतीवर समाधानात राहतो आम्ही. आम्हाला शुगर नाही, बीपी नाही, आम्हाला मॉर्निंग वॉकला जावं लागत नाही, आम्हाला कुठं दवाखान्यात जावं लागत नाही. ईश्वराने काय काय द्यावं अजून आम्हाला? चांगली तब्येत दिली, चांगलं डोकं दिलं, चांगला विचार दिला, समाजासाठी कष्ट करण्याची ताकद दिली. त्यापेक्षा ईश्वरा मला काही नको. माझी ही माणसं सुखाने राहते म्हणत मी आपली रजा घेते. आपण 18 तारखेला मोदीला आणि म्हणजे धनुष्यबाण, धनुष्यबाण हा मोदीचा प्रतीक समजून आपण आमच्या हेमंतला लोकसभेमध्ये पाठवावं अशी आपल्याला विनंती करते आणि माझ्या भाषणाला मी विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.